नमस्कार, मी आकाश कुलकर्णी. प्रसार माध्यममध्ये आपलं स्वागत. पंचगंगा नदीवर बांधलेल्या कोल्हापूर रत्नागिरीला जोडलेल्या नव्या शिवाजी पुलावर सध्या असुविधांचा सुकाळ असल्याने नागरिक आणि प्रवाशांना विनाकारण त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळेच कोट्यावधी रुपये खर्च करून बांधलेला हा नवा पर्यायी पूल सध्या नागरिकांच्या रोषाचा केंद्रबिंदू ठरतोय. नेमक्या काय आहेत या असुविधा, पाहूया प्रसार माध्यमच्या या स्पेशल रिपोर्टमधून.
कोल्हापूर रत्नागिरी या महामार्गाला जोडणारा महत्त्वाचा दुवा म्हणजे पंचगंगा नदीवरील शिवाजी पूल. सन 1874 ते 1878 या कालावधीत पहिला शिवाजी पूल बांधण्यात आला. सुमारे 1.5 शतकाहून अधिक काळ या पुलावरून कोल्हापूर, ज्योतिबा, पन्हाळा, विशाळगड, आंबा आणि रत्नागिरी अशी वाहतूक सुरू होती. कालांतराने वाढती रहदारी आणि अवजड वाहनांची वाढती वर्दळ लक्षात घेऊन या शिवाजी पुलाला पर्यायी पूल बांधण्याचा निर्णय घेण्यात आला. सन 2015मध्ये पर्यायी पूल बांधण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू झाले आणि प्रत्यक्ष बांधकामाला याच काळात सुरुवात झाली. पण कालांतराने या प्रक्रियेत काही तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या आणि हे बांधकाम ठप्प झाले. सन 2019मध्ये जुन्या शिवाजी पुलावर चालकाचा ताबा सुटून अख्खी बस पंचगंगा नदीमध्ये पडून झालेल्या अपघातात 13 जणांचा मृत्यू झाला आणि प्रशासनाला खडबडून जाग आली आणि पुन्हा पर्यायी पुलाच्या बंद पडलेल्या बांधकामाला गती आली. 31 मे 2019मध्ये या नवीन पुलावरून वाहतुकीला सुरुवात झाली. पण सध्या हाच नवीन शिवाजी पूल नागरिकांच्या रोषाचा केंद्रबिंदू ठरतोय. 2019 ते आजपर्यंत म्हणजेच 6 वर्षांच्या कालावधीत या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना ज्या मूलभूत सुविधा मिळायला हव्यात त्या अद्याप मिळालेल्या नाहीत. त्याचबरोबर या पुलावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना बऱ्याच असुविधांना सामोरे जावं लागत असल्याने प्रवाशांमध्ये रोष निर्माण झाला आहे.
दररोजचा आमचा ही रूट आहे shivajipool पंचगंगा घाटावर इथं जे रोड आहे, रोडमुळं गाड्यासनी त्रास आहे, प्रवासकरांनी त्रास आहे लई इथं काय. आणि इथं मेन म्हणजे इथं लाईटची सुविधा नाही आहे. रात्रीची बाहेरनं पब्लिक येते इथं काय, CCTV कॅमेरे नाही आहे तिथं काय, म्हणजे अशी काय सोय नाही आहे इथं. गाड्यासनी त्रास आहे, ट्रॉफिक खूप जाम होतं इथं. असं म्हणजे लई खूप म्हणजे असं अडचण आहे इथं. आणि आमचं हे आहे की हे सगळं गव्हर्मेंटला कळावा की असं असं चाललेलं आहे कोल्हापुरातमध्ये पंचगंगा नदीवर असं काय, म्हणजे सगळं पब्लिकला लई त्रास होतो इथं.
नेमक्या काय आहेत त्या समस्या, पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून.
पुलाच्या दोन्ही टोकांवर रस्ता नीट न झाल्यामुळे अडथळा निर्माण होऊन वाहनांना गचका बसतो आणि काही वेळेला वाहने अडकून बसतात. डिव्हायडर आणि रिफ्लेक्टर लाईट नसल्यामुळे मोठ्या वर्दळीवेळी आणि रात्री वाहतुकीला अडथळे निर्माण होतात. CCTV कॅमेऱ्यांची सुरक्षा नाही. जुन्या पुलावर CCTV कॅमेरे आहेत, पण त्याची दिशा नवीन पुलाच्या विरुद्ध आहे. पावसाळ्यात पुलावर साचणारं पाणी निचरा होण्याची व्यवस्था नाही.
पंचगंगा नदीवर असणारा शिवाजी पूल हा फक्त एक दळणवळणाचाच भाग नाही, तर कोल्हापूरचा एक अविभाज्य घटक आहे. आज हा शिवाजी पूल अनेक समस्यांच्या गर्तेत अडकलेला दिसतोय. यामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्यासाठी शिवाजी पूल हा विषय रोषाचा केंद्रबिंदू ठरू पाहतोय. जिल्हा प्रशासनाने याकडे लक्ष देऊन ह्या समस्या लवकरात लवकर सोडवण्याकडे भर देणं गरजेचं आहे. प्रसारमाध्यमसाठी कॅमेरा पर्सन सुधीर सनगरसह अमोल शिंगे.